बाभुळगाव जिल्हा परिषदेच्या शाळेत धनुर्विद्याचं शिक्षण. मुलं तल्लीन होऊन लक्षाचा वेध घेण्यासाठी शिस्तीत ठराविक वेळेत बाहेर येतात. मोजक्या वेळेत टार्गेट सेट केलं जातं आणि धनुष्य सांभाळत मुलं सरसावतात. हे चित्र आहे जिल्हा परिषदेच्या बाभुळगाव शाळेचं. एकाग्रता वाढवणे आणि भविष्यातल्या आपल्या ध्येयाची प्राप्ती करण्यासाठी सराव आणि सातत्य यांची कास धरून अव्याहत प्रयत्न करत राहणे या गुणांची वाढ होण्यासाठी जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बाभुळगाव, तालुका राहुरी, जिल्हा अहिल्यानगर येथे जुलै दोन हजार तेवीस पासून हा उपक्रम आजपर्यंत आठवड्यातून दर सोमवार, बुधवार आणि शुक्रवार असा चालू आहे. ग्रामीण भागात अनेक झाकले माणिक सापडतात, मात्र ते शोधावे लागतात. त्यासाठी शोधक नजर असावी लागते. अशी शोधक वृत्ती बाळगणारे विजय महामुनी गुरुजी स्वतः धनुर्विद्या शिकले आणि मग सुरू झालं एकलव्य घडवण्याचं शिक्षण. शाळेतल्या पाचवी ते सातवीच्या व सर्व विद्यार्थ्यांना धनुर्विद्येचं प्रशिक्षण देण्यासाठी निवड चाचणी आयोजित करण्यात आली. त्यात उत्तीर्ण झालेल्या विद्यार्थ्यांना सरावासाठी धनुष्य हाती देऊन स्थिरता आणि स्नायूंवर नियंत्रण मिळवून ते बळकट मिळविण्यासाठी प्रशिक्षण सुरू झालं. दीड महिन्यानंतर धनुष्याला बाण लावले गेले. टार्गेट सेट करून वीस फुटांवरून सराव सुरू झाला. दीड वर्षांपासून हा धनुर्विद्येचा सराव आजही या शाळेत नियमित चालू आहे. टार्गेटवर बाण मारल्यानंतर दहा मार्क पडतील. त्या विद्यार्थ्यांचा फोटो काढून सर्व पालकांच्या ग्रुपला प्रोत्साहन म्हणून टाकला जातो आणि त्याचं कौतुक केलं जातं.
नमस्कार, मी धर्मराज बनशी घुले, मुख्याध्यापक, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बाभुळगाव. आमच्या शाळेमध्ये मागील वर्षापासून धनुर्विद्येचे प्रशिक्षण चालू आहे. त्याबद्दल धनुर्विद्येचे प्रशिक्षक श्री महामुनी सर हे आपल्याला त्याबद्दल माहिती सांगतील.
नमस्कार, मी विजय महामुनी. नमस्कार, मी विजय महामुनी. मागील वर्षी दोन हजार तेवीस जुलैच्या दोन हजार तेवीसपासून आपण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बाभुळगाव येथे अ, या प्रशिक्षणाची सुरुवात केली आहे. अ, सुरुवातीला मलाच याची कल्पना नव्हती. अ, स- मी अ, हे साहित्य ताब्यात मिळाल्यापासून नंतर अ, प्रशिक्षण घेतलं याचं. अ, काही प्रशिक्षण मी अ, प्रत्यक्ष नगर येथे जाऊन घेतलं आणि काही प्रशिक्षण यूट्यूबच्या मार्फत घेतलं. तर अ, मागच्या वर्षी अ, सुरुवातीला स्टेबिलिटीसाठी दीड दोन महिने पोरांना फक्त बो देत होतो आपण. त्याच्यानंतर बो मिळाल्यानंतर अ, पोरांची जशी स्टेबिलिटी वाढली, त्यांच्या मसल्समध्ये जेव्हा ताकद आली, त्यानंतर अ, त्या विद्यार्थ्यांना आपण ॲरोज म्हणजे बाण द्यायला सुरुवात केली. आज दीड वर्षापेक्षा जास्त कालावधी होऊन गेला आहे आणि मुलं बऱ्यापैकी प्रगती करतायत. अशीच प्रगती जर राहिली तर काही मुलांना भविष्यात आपण अ, विभागीय स्तरावर अ, स्पर्धांसाठी पाठवण्याच्या विचारात आहोत.